पडून जाईल ते त्याचा परताचा फोटो घेतो मी.
आ, आपलं नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान आपण आता अ, विविध उपक्रम राबवणार आहोत आणि या अनुषंगाने आज सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याच पद्धतीने अ, स्वातंत्र्य सैनिकांच्या अ, कुटुंबीय यांचा सत्कार असेल, असे विविध उपक्रम पंधरा तारखेपर्यंत आयोजित केले आहेत आणि त्या अनुषंगाने आज पहिला दिवस ही सायकल रॅलीचा अ, आयोजन करून त्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे.